आणि ती सगळी आम्ही ज्यावेळी यादी वाचली तर अज्ञानपणामध्ये मी माऊलींना विचारलं की याच्यामध्ये कंदिलाची काच लिहिलेली, तर कंदिलाच्या काचाचा यज्ञ तिथं कुठं संबंध जुळतो? माऊलींनी अतिशय नम्रपणे सांगितलं, म्हणले मामा यज्ञ मंडप हा बाहेर असतो, यज्ञ मंडपामध्ये आपण ज्या पूजा करतो त्याच्यामध्ये निरंजनी असती, तो दिवा विझू नये म्हणून त्याच्यावर कंदिलाची काच ठेवायला लागती, ती ऐनवेळी कुठं पाहणार म्हणे, म्हणून ते लिहिलंय. याला नियोजन असं म्हणतात. आणि तीच परंपरा पुढं आपल्याला माऊलींनी शिकवलेली. आज आपण ज्या ग्रंथाचं वाचन केलंय त्याच्याबद्दल तर मला वाटतं आपल्याला नक्कीच माहिती आहे, पण एकदम सोप्या भाषेत गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. चार वेद आपल्याला माहीतच आहे. पाचवा वेद परमपूज्य मोरेदादांमुळं, गुरुमाऊलींमुळं आपल्याला माहीत झाला. नवे नवे त्याचा पूर्ण अधिकार आपल्याला मिळाला आणि आपल्या जीवनाची अडचणी, संकट, समस्या, गोंधळ, दुःखाचं वातावरण समूळ नष्ट कामी होण्यासाठी त्याचा उपयोग झाला. पहिल्यांदा तर या ग्रंथामध्ये जेवढं वर्णन केलेलं आहे ते सगळं गुरुविषयी, गुरुंसंबंधी असलेलं चरित्र त्याला गुरुचरित्र असं म्हणतात. गुरुचरित्रामध्येच गुरुमहिमा सांगितलेला आहे. आज संपूर्ण विश्वामध्ये परमपूज्य गुरुमाऊलींचं नाव अतिशय उत्साहाने, प्रेमाने, आदराने, सन्मानाने आणि आईच्या नात्याने घेतलं जातं, ही शिकवण गुरुचरित्राने सांगितलेली आहे. कारण स्वतः दत्त महाराजांनी सांगितलं की मला जेवढ्या गोष्टी आवडल्या त्या सगळ्या गोष्टींना मी गुरुस्थानी मानलं. जो जो जयाचा घेतला गुण त्यासी मानिले गुरु समान. जिथं चांगलं शिकायला मिळतं त्यांना गुरु म्हणायचं आहे. दत्त महाराजांनी खूपच गुरूंविषयी सांगितलं, पण 24 गुरूंविषयी अतिशय अनमोल सांगितलं. त्याच्यामध्ये अशा काही गोष्टी का त्या आपल्या कधी विचारही करणार त्या गोष्टीचा, अशा नाही गुरु मानलं. पण एक अतिशय अनमोल गोष्ट आहे का महाराजांनी सांगितलं, मी जेवढ्यांना गुरु मानलं त्याच्यापैकी एका कुमारिका मुलीला पण महाराजांनी गुरु मानले. आपण पण आता काय तिच्याकडून शिकले असेल, तिच्याकडून काय शिकले पहा आणि ते आयुष्यभर विसरू नका. 11:30चा टायमिंग झाला, आई वडील बाहेर गेलेले, दोन पाहुणे घरी आले. परिस्थिती खूप गरिबीची. आलेल्या पाहुण्यांना पाणी देण्यासाठी भांडं पण नीट नव्हतं आणि पूर्वीची पद्धत होती, कुणी आलं तर त्याला घासभर अन्न घालायचं, तसं जाऊ द्यायचं नाही. आता आईवडील नाही आहे, घरात काहीच नाही आहे. मग तिच्या लक्षात येतं की मूठभर साळ बाजूला ठेवली, ती साळ आपण जर कुटली तर त्याचा भात तयार होऊ शकतो. पण साळ कुठेपर्यंत ते थांबतील का, साळ कुटताना त्यांच्या लक्षात येईल का? तर त्या मुलीने हातामधल्या ज्या बांगड्या आहे त्या बांगड्यांना वरून रुमाल, रुमाल कसला पण कापड गुंडाळलं दोन्ही बाजूनी आणि मग ते घाईघाईने साळ कुटली. आता कापड का गुंडाळलं ध्यानात ठेवा, साळ कुठल्याचा आवाज बांगड्यांमुळं पाहुण्यांच्या रूममध्ये गेला असता आणि मग पाहुण्यांना आपल्या आईवडिलाची गरिबी समजली असती, आईवडिलाची चव गेली असती. आई वडिलाची चव जाऊ नये एवढीच मुला मुलींनी काळजी घ्यायची अशी शिकवण गुरुचरित्रात सांगलेली आणि त्या मुलीला महाराजांनी गुरु मानलेले. असे अवधूताचे 24 गुरु, त्याच्यातली ती कुमारी. गुरुचरित्र पारायण कधी करावं, कसं करावं हे आता आपलं सगळं पाठ झालेलं आहे. गुरुचरित्रामध्ये खूप नियम लिहिलेले होते, माऊलींनी शुद्धीकरण केलं, अजूनही 10-12 नियम लिहिलेले होते. पण सरते शेवटी स्वतः स्वामी राजांनी विचारलं गेलं, हे सगळे नियम लिहिले हे सगळेच बरोबर आहे, अजून काही एखादा नियम आहे काय? लिखाण करताना विचारलं अजून काही नियम आहे का या गुरुचरित्रामध्ये लिहिण्यासाठी? तर स्वतः स्वामी सांगितलं अजून एक नियम आहे ना बाबा, आता तो फारच अवघड आहे म्हणे आणि खूप मोठा आहे, आणि आता काय असेल आता? तर स्वतः स्वामीने सांगितलं नियम आहे का, आणि शक्यतो त्या नियमावर जास्त भर द्या, म्हणजे बाकीच्या नियमाची गडबड होणार नाही. अंतःकरण असता पवित्र, सदाकाळ वाचाय श्री गुरुचरित्र. सगळे मुहूर्त अटीतटी संपल्या. बऱ्याच ठिकाणी काय होतं, एवढं ओझं घातलं जातं त्याचं की तो माणूस त्या ग्रंथापासून बाजूला जातो. गुरुमाऊलींनी सगळी भीती काढून टाकली, म्हणून आपण एवढ्या आज मोठ्या संख्येने गुरुचरित्राला लागलो. इतकी भीती घातलेली होती, इतकी भीती घातलेली होती की नुसती म्हणे सावली जरी पडली तिकडे बाई माणसाची तर ग्रंथ पेटवतो म्हणे. आता बाई माणसामध्ये असं कुठलं केमिकल आहे त्या सावलीने पेटवतो, आणि कोणते उद्योग वाढवणार मग? तर दादांनी सगळी भीती काढून टाकली. स्वतः दादांनी त्यांच्या बाईंना पारायण करायला लावलं, त्यांच्या मुलींना पारायण करायला लावलं. जर काही वाईट झालं तर मोरे दादा म्हणजे माझ्या घरचा अगोदर होऊ द्या, आणि जर माझं चांगलं झालं तर तुम्ही करा. असे गुरुजी जगात होणे नाही, माऊलींसारखे माऊली जगात होणे नाही. कालाही तस्मै नमा पुढं बदलावं लागलं. काही शहरांमध्ये काही अडीअडचणी निर्माण झाल्या. आमच्याकडे खेड्यांमध्ये इतके वाघ झाले, कुत्र्यासारखे वाघ आहे आमच्याकडे. आता पहाटे पारायण यायचं तर तो वाघही संग चालायचा पारायणाकडं. माहीत नाही काय नियोजन केलं माऊलींनी, पण त्या नियोजनाला सुद्धा खूप मोठा अर्थ असतो. गेल्या काही वर्षापासून आपण एकाच वेळी एकाच तालासुरात खूप मोठ्या संख्येनं पारायण करतो. किती भारी आनंद तयार होतो सांगा बरं. आता कोणी पहाटे यायचं, कोणी तीनला यायचं, कोणी कवा जायचं, गाठ नाही भेट नाही. आता त्या निमित्तानं आपण पहिल्यांदा एकत्र आलो आणि एकाच वेळी पारायण होऊन जातं. तर हे जेव्हा जेव्हा बदल होतात तेव्हा कधी कधी आपण विचार करतो ते गुरुमाऊलींनी ना ते तसं नव्हतं करायला पाहिजे. खरं सांगा, ही बोलायची आपली योग्यता आहे का? तरी कालाच्या ओघात माणूस बोलून जातो, आपल्याला तर बोलायचा कुठलाही अधिकार नाही.
एक साधी गोष्ट आहे पहा, सामान्य माणसाचे हे सगळं बुद्धीच्या पलीकडे.
नाही ना, एक राहिलंय, तिथे जोडायचंय, तिथे जोडायचंय ते कड्यात माळ जगते ते.
आज एखादी गोष्ट जर घडली तर 20 वर्षांनी त्याचा अर्थ आपल्याला कळतो की माऊलीने असं कमून केलं होतं. 20-20 वर्ष त्या गोष्टी आपल्याला नंतर कळतात, ते माऊलींचं अगोदरचं नियोजन असतं. म्हणून परमेश्वरी कार्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे गुरु, आणि त्याच्या पुढचा शब्द आहे गुरूंचा आदेश. आता पहिल्यांदा आपण विचार करू की गुरु म्हणजे काय, आणि हे तुमच्या आमच्या म्हणण्यातून नाही घेत, हे सगळं गुरुचरित्रातच सांगितलेले आहे. गुरु माता गुरु पिता गुरु शंकर निशिता ईश्वर होय जरी कोपता गुरु रक्षील परियसा. नवीन कोणा सांगण्याची गरज नाही. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर गुरु कोण आहे हे नवीन सांगण्याची गरज नाही. आता राहिला मुद्दा गुरूंचा आदेश. सगळ्यात महत्त्वाचा मंत्र असेल तर गुरूंनी दिलेला आदेश आणि त्याची पूर्तता होण्यासाठी शिष्याचे अतोनात प्रयत्न, याच्यापेक्षा जगात मोठं नातं नाही. आपल्याला कुठली भाषा आली पाहिजे, आपल्याला कुठलं आसन आलं पाहिजे, कुठल्या स्वरामध्ये काय चाललं पाहिजे, या सगळ्या गोष्टी जरी बरोबर असल्या तरी एकच तंत्र आपल्यामध्ये असलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं ती म्हणजे माणुसकी, कार्यावरची श्रद्धा, गुरुमाऊलींविषयीचं प्रेम आणि आदेशाचं पालन. ज्यांनी ज्यांनी आदेशाचं पालन केलं ते गुरु चरणाला स्थिर झाले आणि इतिहासाने त्यांची नोंद घेतली. शिवाय चांगलं काम करणाऱ्यांना अनेक संकट, अनेक कटकटी, अनेक त्रास. आज सुद्धा जेव्हा आपण केंद्राकडे निघतो तेव्हा आता तुमच्याकडे चांगले माणसं आहे, पण आमच्याकडे साहित्य वाजवतं, त्यांना काय काम आहे? हे सुद्धा खरं आहे. आम्हाला काहीच काम नाही, पण तुम्ही सुखी व्हावा म्हणून आम्ही हे काम करतो. हा संकल्प आमच्यासाठी नाही ना. तुम्ही यज्ञमंडपामध्ये ते पाणी घेऊन पाहिलं असेल काय काय गुरुजींनी संकल्प केलाय तो. 2 पायाचे, 4 पायाचे, ज्ञात अज्ञात, छोटे मोठे, चिडी मुंगी, जीव जंतू सगळ्यांना सुख समाधान मिळावं म्हणून सप्ताहातली ऊर्जा कामी यावी असा संकल्प आहे. मग कोणी आपल्याला बिनकामी म्हणलं तरी चालेल, कारण आपण स्वामींचं काम करतो. घरी बसले, फॅन खाली बसले, एसीत हवा घेतली, फार उन्हाळा आहे, फार त्रास आहे, बरोबर आहे त्यांचं. पण एक मी तुम्हाला आल्याला सांगितलं की एक दिन जाना ही पडेगा. एखादी वस्तू जर एखाद्या ठिकाणी पडली तर ती गंजून गंजून खराब होणार आहे, आणि ती जर चालू राहिली तर चालून चालून खराब होणार आहे. मग गंजून खराब होण्यापेक्षा चालून खराब झाले कधी चांगलं. आपण सगळेजण चालून चालून खराब होणार आहे, परंतु ते काम, ती ऊर्जा जगाच्या कल्याणासाठी कामी नाही. उद्या तुमची दुसरी चौथी पिढी पुढच्या लोकांना सांगितलं, आमची आजी ना त्या निवारा केंद्रात जात होती, आमची पणजी निवारा केंद्रात जात होती, आणि आमची पणजी अडाणी असून कालभैरवाष्टक म्हणत होती. हे 500 वर्षांनी सुद्धा सांगितलं जाईल, याला इतिहास असं म्हणतात. मग चांगल्या इतिहासासाठी आज आपले हे कामाचं नियोजन चालू आहे.
या ठिकाणी जो यज्ञ केलेला आहे, तुम्ही जर कुठं मोठ्या लोकांच्या बातम्या ऐकल्या असेल तर या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत अजिबात नव्हत्या, आजही नाही आहेत. हे गुरुमाऊलींचे आनंद उपकार झाले. गुरुमाऊलींनी मोरेदादांनी स्वामी रायांच्या हाताला हात धरून आपला हात दुसऱ्या हाताला धरायला लावला आणि सांगितलं की स्वामी राया, हे सगळे अडाणी आहे, हे सगळे येडे, यांना काहीच येत नाही, तुम्ही असं करा ना, यांचा हात धरा आणि गिरवा. 50 वर्षापूर्वी शाळा जे शिकले असेल त्यांना माहिती की गुरुजी हातात पेन्सिल धरायचे आणि मग आपल्याला गिरवायला लावायची, ही आपली संस्कृती आहे. तर गुरुमाऊलींनी हे सगळे गिरून घेतले आपल्याकडून. शिवाय जसं जसं युग बदललं तशी सगळी रचना बदलवली. सगळ्यात मोठी क्रांती गुरुचरित्र ग्रंथामध्ये केलेला बदल. 92 साली गुरुचरित्र वाचायला 4.5 तास लागत होते, आज आपण 1.5 तासात वाचन करतो. अर्थ बदलला नाही, अध्याय बदलला नाही, अध्याय कमी केले नाही, त्याचा जो जादा भाग होता तो बाजूला सारला. एका शब्दात सांगायचं झालं तर कोपरगावच्या महिला सेवेकरी अतिशय चांगली सेवा करतात, एकाच वाक्यात सांगता येतं का नाही? त्याच्या 10 सेवा सांगण्याची गरज नाही, अशी रचना केली. तीच गोष्ट नवनाथ ग्रंथासाठी झाली, तीच गोष्ट मल्हारी सप्तशती झाली. आणि अजून एक कळस झालेला आहे, तो म्हणजे भागवत ग्रंथ. मूळ जे भागवत आहे द्वादश स्कंदाचं, ते ह्या पेटीपेक्षाही उंच आहे. 12-12 वर्ष भागवत कथा चालायच्या, नंतर त्या 12 महिन्यावर आल्या, नंतर 12 दिवसावर आल्या, आता मला वाटतं गुरुमाऊली 1 तासावर केल्या. अर्थ बदलला नाही, भाव बदलला नाही, दुसरा कृष्ण त्याच्यात घातला नाही, तोच कृष्ण आहे, तीच राधा आहे, तेच चरित्र आहे. मग काय जादू केली माहित नाही, भाव तर सर्व भरला आणि वेळ कमी केला का आमच्याकरता वेळ राहिला नाही. पूर्वीचे ऋषी मुनींना खूप वेळ होता, 12-12 वर्ष नुसतं तपच करायची, मग देव भेटायचा. इथं आयुष्यात 50-60 वर आलं, 12,000 एका एका तपाला गेलो काय करावं. 7 दिवसाच्या गुरुचरित्र पारण्यामध्ये अनुभूती. काही काही भोळ्या बाबड्या महिलांना वाचता येत नाही, ते दुसऱ्या महाराजा तुला सांगायचे तेवढं कर रे बाबा, झालं संध्याकाळ पोत. आणि होतंय ते, कारण देव आणि आपण ज्या दिवशी एक होऊ ना त्या दिवशी सगळे कामं सोपे. आणि तसंच व्हायचंय, राम राम करके मैं बन गया राम, राम हमारा जप करे हम बैठे आराम. जीवा शिवाची जडली समाधी. या दोन्ही गोष्टी एकत्र येण्याचं काम परमपूज्य गुरुमाऊलींनी केलेले. या कार्यातून ग्रंथ शिकवले, संत शिकवले, यंत्र शिकवले, तंत्र शिकवले, मंत्र शिकवले, यज्ञ शिकवला आणि सगळ्यात मोठी गोष्ट माणुसकी शिकवली. तुम्ही परक्या शहरात जा, फक्त यज्ञ करून करून पहा, हो हे आपले बरं का, ओळख नाही पाळख नाही, फक्त यज्ञ करून करून पाहिजे तरी आपण त्याला आपलं म्हणतो. ही संस्कृती जगात कुठंच नाही. आपण जर रोडना चाललो आणि जर त्या गाडीवर लिहिलं असतं आपण श्री स्वामी, तर हो आपली गाडी आहे बरं का.
याच्यापेक्षा मोठं जगात नातं कुठंच नाही. आणि एखाद्या सेवेकऱ्याला काही गडबड होऊ द्या, सगळ्यांना आपल्याला हळहळ होऊन जाते. एका गुरुवारी जर एका मग भेटले नाही, आपण त्यांना विचारलं, का तुम्ही दिसले नाही गुरुवारी, का तुम्ही आरतीला नाही दिसले? सख्खे गणगोत नाही भेटले तर नाही भेटले, भेटले तर भेटले. पण यांच्यासाठी एवढी कळकळ आहे का, तर हे यांच्या कुटुंबातले, आणि हे कुटुंब सगळ्यात मोठं आहे. ज्यांनी जन्म दिला ती आई, ज्यांनी पालनपोषण केलं ती माता, हे सगळे आपल्याला शब्द माहीत आहे. माता म्हणजे काय, आई म्हणजे काय, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की माऊली म्हणजे काय. आपल्याला जन्म देती, आपल्या आपल्या मुलांचा विचार करती, तिला माता असं म्हणतात. सर्वांच्या मुलांचा विचार करते तिला माऊली असं म्हणतात. अख्ख्या जगाचा विचार केला ना गुरुमाऊलींनी. 700 वर्षापूर्वी एक माऊली झाली, ती म्हणजे ज्ञानेश्वर माऊली. आणि 700 वर्षांतर दुसरी माऊली, ती म्हणजे गुरुमाऊली. पुढचं माहीत नाही कसं असेल ते, परंतु माऊली होणं साधन आहे. कारण माऊली म्हणजे आई, माऊली म्हणजे माता. त्याच्यामधले जेवढे काही तत्व आहे ते सगळे गुरुमाऊलींमध्ये. मला 36 वर्ष झाले माऊलींच्या संघाई, गुरुमाऊलींना रागवलेलं पाहिलंच नाही. मूर्ख गेला त्याला तेवढेच मार्क, सज्जन गेला त्यालाही तेवढेच मार्क, चुकीची एखादी कृती केली त्यालाही तेवढेच मार्क. तुम्हाला का मग माऊलीला समजत नाही का? सर्व समजतं. पण साधू संतांची परंपरा आहे, खट नट यावे शुद्ध होऊन या जावे. कारण हा कारखाना आहे, जेवढे बिघडले तेवढे नीट करायचा. मग कधी कधी आपल्याला असं वाटतं असं का बा, तसं का बा, पण ते आपल्या सगळं बाहेरचं आहे. आपल्याला जे घ्यायचं आहे ते जितकं जितकं चांगलं आहे तेवढंच घ्यायचं आहे. एक साधी गोष्ट आहे, बामचा एक शेतकरी दुपारी 12 वाजेला डांगर सोडून दिला, शेताच्या कडाला एक झाड होतं, त्या झाडाखाली झोपला. आता इतका थकला, पण लोकांना पंचायती करायची खूप सवय असते, थकू भागू काम असू नसू, इकडचे नाही पण तिकडचे लोक, तुमच्याकडे नाही कोणकोणची पंचायत करत, आमच्याकडे फार होत त्या गोष्टींना. काही तर गावाने असे वटे बांधलेले, त्याला कुचरवटा असं म्हणतात. देवपूजा करत नाही पण तिकडे जाऊन बसतो, पाहिलं मला गावात काम आहे म्हणे. तुमच्याकडे नाही ते वटे, आमच्याकडे आहे ते अजूनही पण. मग याने त्यावरती झाडाकडे पाहिलं तर झाड कवठ्याचं होतं. म्हणे काय देवाचं नियोजन आहे, हा किती सुंदर झाड आहे, असं आहे तसं आहे. दुसऱ्या मिनिटाला इकडे बाजूला पाहिलं तर डांगराचं झाड होतं, म्हणजे वेल. मग तो वेल काय 10-12 फूट होता, त्याला आले डांगर बाकी एवढं होतं. कौट एवढा 50 फूट उंच, त्याला एवढं कौट होतं. मग याने गप रावला, म्हणलं देवाला एवढं डोकं नाही हो, एवढा एवढा वेल त्याला एवढं फळ, एवढं झाड त्याला एवढं फळ, देवाला अजिबात डोकं नाही म्हणे. मग देवाला वाटलं आली वेळ तर दाखवून द्यावं डोकं किती. हा पडेल होता असा पूर्ण एवढं कौट आलं आणि इथं पडलं, डायरेक्ट डोळे पांढरे झाले, शुद्धीवर आले. म्हणले देवा तुझे उपकार आहे म्हणे, हे जर तिथं असतं तर.
तर आपल्याला तसं म्हणायचं काही अधिकार नाही आहे का आणि ते का, कारण ते नियोजन परमेश्वराचं आहे, आपल्याला त्याच्यात काही बदलायचं नाही. आपल्यासाठी जे सांगितलंय ते निश्चित करायचे. आता उद्या पहा आपण कुठला याग करणार आहे, गणेश याग. एकदम प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो, तुम्ही हुशार लोक आहे, पण आम्हाला त्या गणेश यागाचा जो देव आहे त्याचं नाव सुद्धा घेता येत नव्हतं. त्यांचं जे नाव आहे श्री गणेश आहे, अजून 12 नाव आहे ते स्वतःमध्ये लिहिले, आपल्याला एकच नाव होतं आणि ते नाव पण नीट आपल्याकडून उच्चार केला जात नव्हता किंवा कोणी सांगायचं. आम्ही त्या देवाला म्हणतो गणपती. आता गणपती कोण आहे? तर गणपती नाही, गणपती. गण म्हणजे समुदाय, पती म्हणजे मालक. अनेक लोकांना एकत्र करणारी शक्ती तिला गणपती असं म्हणतात. आणि आपल्याला खूप लोक एकत्र पाहिजे होते, म्हणून परमपूज्य मोरेदादांनी एक नंबरला गणपती बाप्पाला बसवलेले आणि म्हणून आपल्याकडे तो एकोप आहे, सगळ्यांना सांभाळण्याची शक्ती. दुसरं पहा, गणपती हे असं देवस्वरूप नाही, गणपती हे तत्व आहे आणि ते अविनाशी. गणपती हे पार्वती मातेने केलेल्या रचनेचा एक पुतळा आहे, म्हणून तो आई स्वरूप आहे. म्हणून दरबारात पहिला नंबर जर कोणी असेल तर गणपती म्हणजे आपली आई. सांगतेचा नैवेद्य मानताना जर तुम्ही पाहिलं असेल तर तिथं हिरवा आसन मानतात आणि गणपती पुढे मांडलेला नैवेद्य देवीचा आहे असं म्हणतात. याचा अर्थ काय, तर ते आईचं स्वरूप आहे. आणि सगळ्यात शेवटी दरबारामध्ये जी देवता आहे ती भगवान शंकर आहे. म्हणजे एका बाजूला आई, दुसऱ्या बाजूला वडील आणि मध्ये हा सगळा दरबार. इतकी सुखी रचना जगात कुठं असू शकत नाही. अनंत उपकार परमपूज्य मोरेदादांचे गुरुमाऊलींचे आहे. ह्या ज्या सगळ्या घटना आपल्यापर्यंत पोहोचवल्या तर ह्या अशा उगून आल्या नाही. याच्यासाठी जप आला, याच्यासाठी तप आला, यासाठी आतोनात कष्ट आले, यासाठी तो प्रयत्न आले, यासाठी विरोध आला, यासाठी संकट आले. मोरेदादांच्या घरा लोकांनी दगडं फेकले, भांडणं काढली, नको ती चेष्टा मस्करीचे आरोप घातले. दादांनी तिकडं पाहिलं नाही. का? तर दादा रोज स्वामीचरित्र 3 अध्याय वाचत होते. जर आम्ही वाचत असन तर स्वामीच्या कारणाने सांगितले, लोकोपादाचे मानी भय तो भक्ती केलं काय, प्रेमानंद चित्तून भजनी मन लागेना. कोणाचाही विचार डोक्यात आणायचा नाही, कोण काय बोलत आहे मनावर घ्यायचा नाही. तुम्ही घेतच नाही म्हणून तर एवढी चांगली संख्या आहे, पण कुणी घेत असेल त्यांचे काढून टाकायचं आहे. नाही तर मग जप चालतो श्री स्वामी समर्था आणि विचार चालतो आपल्या त्या विरोधी किंवा येड्यावाकड्या त्या लोकांचा, तिकडे अजिबात जाऊन द्यायचं नाही. सगळ्यात अवघड गोष्ट असेल तर मनाला लगाम घालणं. मनाला किती वेग येईल तेही सांगता येत नाही, मनाला आवरता आवरत नाही. बहिणाबाईंनी सांगितलं, मन वडाय वडाय उभ्या पिकातलं डोर, किती हाकल हाकल पुन्हा येतं पिकावर. <coughs> जपाला किंवा नित्यसेवेला अर्धा तास लागतो, तोवर माझं मन अमेरिकेत जाऊन येतो फार.
काय ते स्वामीचरित्र मग यथा सांगत हे कर्म काही घडेना, घडे कर्म ते पुण्यगाठी पडेना. पुण्याची गाठ पडायची असेल तर एकच जागा, ते म्हणजे स्वामी समर्थांचं सेवा केंद्र. आणि या सगळ्या गोष्टीचा मागोवा घेत घेत मग एक एक गोष्ट पुढे पुढे आली. गुरुमाऊलीने आज आपल्या सर्वांना 18 विभाग.